होय लाडू.
बोल ना यार.
लाडू.
आता काय ती काय बी म्हणते, आता घ्यायची असते चेष्टा एवढी तेवढी खपून.
ती झाला लाडू सारखा झालाय म्हणतर म्हणलं लाडू.
लगा पळत पळत जावा, मिटावतं घ्या, मिटावतं घ्या.
मिटावतं घ्या, मिटावतं घ्या.
लगा पळत पळत जावायच. लाडू सारखा झाला ते लाडू म्हणा नाही तर काय म्हणा.
तुम्हाला दिसत नाही होय?
लाडू.
काय?
व्यायामला गेलतो मी.
व्यायामला इकडे बघ की, मी आलतो ती दिवशी कामावर सुट्टी होती बरं का, आलतो इथं येऊन बसलो, आला 9:30 वाजता डिगी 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 डिगी.
अरे आधी घरी गेलो मी, व्यायामवरनं येऊन घरी गेलो, आंघोळ करून परत पालखी वाट्यावर गेलो हिंडायला.
आधी घरी होय. पारुसाच होता, पारुसाच होता, त्यात काय विषय नाही,
ए आंघोळ
म्हणजे पारुसाच होय.
पारुसाच होता तो, पारुसाच होता, हे पारुसा.
तेल लावलं नव्हतं अंगाला.
नाही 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 नाही, पारुसाच होता तो अंगाला.
ते अंगालाच म्हणतोय, डोक्याला तेल लावलं नव्हतं डोक्याला.
हा, ह्याला म्हणायचं बालूच बुद्धी लाडू,
लाडू अरे, अरे, अरे. हो, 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 पडत पडत.
ह्याला म्हणायचे आईला वास कसला रे तू या कोमाट कोमाटच येतोय वास.
होय ना बोलल्या, तो खरंच बोलला.
वास येतोय.
कसली घाण झाली, साफसफाई
अरे अरे अरे
येतोय लगा.
करायला पाहिजे
कचरा किती आहे इथं.
त्याचाच वास येतोय बर का, लयच घाण झाली लगा सगळी.
मग काय. हो कोण काँग्रेस हिन झालाय तो, तिथं कुत्र्याने घाण केली आणि काय
आपण कचरा काढाय पाहिजे.
होय लगा, त्याचा वास येतोय, सगळा कचराच झाला इकडे तो.
होईल.
सगळा कचराच आहे.
आपण रोज इथं कचरा कचरा काय कचरा काढायचं नियोजन करावं वाटतंय बरं का.
साफसफाई करायला पाहिजे दररोज. हो
ए एक आला, एक आला, एक आला.
पलीकडे सरा, पलीकडे सरा, पलीकडे
राम राम.
राम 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 राम
सरा.
राम राम तर घाला शिका.
राम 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 राम.
राम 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 राम.
वास कसलं तुम्ही घाण बिन केली काय बोले?
ते कोणी गाण केली, गाण केली तिथं, गाण केली कुत्र्याने.
नाही,
कुत्र्याने केली होय?
अहो कचरा झालाय.
हा, नाही नाही नाही,
मला वाटलं तोच घाण केली काय तर.
अहो कचरा किती झाला इथं, आपण रोज बसतोय पण काय कचरा सगळा, पोरं पण येतात घाण इथं टाकतात, कुरकुर खाल्लेली कागद, बिस्किट खाल्लेली, सगळा
कुत्र्याने केली. तर आपण गाण काढायला पाहिजे इथली.
आपण कचरा काढाय पाहिजे.
राडा.
हा बरोबर आहे.
कचरा काढला पाहिजे, काढायचा का?
बारकी बारकी चिली पिली पण येते इथं दार सोडते ती.
आज नियोजन आहे आज बहुतेक बर का.
शेजारी पाजारी येतातच इथली,
हा,
नियोजन आहे आज.
येते ती.
वापशा आलेले येते ती सारखी.
हा, शेजारी पाजारी येतात आणि इथंच समज करतात, केर टाकत्यात.
हा नियोजन आहे आज ते कचरा उचलायचं.
श्वास पण घेऊ वाट नाही, इतक्या घणा लागलंय कसलं.
मग काय तर गाण शिर्डीची गाण वगैरे गवत.
ओ हो हो, आपण कचरा कचरा काढल्याशिवाय काय पर्याय नाही.
साफसफाई करू आपण, आपल्यालाच करायला पाहिजे.
काढायला तर लागणच, हे लय राडा झालाय ना सगळा इथं.
काढ येतो गाण काढू आपण, पोरांना सांगतो जाता जाता समजा तुम्ही बी कपडे बदलून मग.
बर बर चालतंय, सामान घेऊन या,
बर बर, हो हो
बर चालतंय.
खोरं घेऊन या, खोरं.
हो हो,
चल मी बी जाऊ का
चालतंय
कपडे बदलून.
मग आता, आलो कपडे बिपडे बदलून, खोरं बिरं घेऊन येतो खराटा.
चालतंय. मी काय आहे यात, मी खोरं हे आणतो, खराट हे उचलायला म्हणजे सोपं पडन.
त्याला मी काय हाईच कपडा गावलाय बघू, खराटा बिराटा काय का गावला का आणतो.
चालतंय, हो हो.
कामाला गाडी काढ.
चला घ्या.
अरे काय तू पटकीने तुमच्या बांधायचं तुला.
अरे थांब की बांधून दे.
ए इथलं वर पुढं. ए बदले.
जा लवकर बोलवून आण.
सोन्याला घेऊन ये.
जा पळ.
आला का रे?
हंटरचे कपडे वरच आहे.
माझं नका, माझं कोणी घेतलंय?
टाका तुम्ही, टाका, मी बनवून देतो, टाका नुसतं.
हे टाक मी, हे टाक. बदल्या वाला कोणी सोन्याला आणलंय. अरे कुठे टाकू बाबा?
काय केलं मी?
अरे एका जागेवर गोळा करा.
काय केलंय म्हणजे आता हे कामाचं नियोजन आहे.
थांब जाते आम्ही.
जास्त तर भरायचंय.
टाका टाका, तेवढं टाका, टाका टाका.
आणि माझ्या उपाट कुठे?
जावा जावा.
कामाला लागले.
हो, यो लागलं काय? ए, जरा बरा.
बारा जाऊन
बंड्या, नारळ भांडा.
कुठं काय की हो?
मी पण काम करतो.
हे जर कोण्या?
काम किती आला मला काम करून कचरा गोळा करून.
आत चला
काम करून वय बसून कोणाला काम येईल की.
ए यार, ती काल की उभा नसतो वय नुसता लागा उपरताना काय झाड मोठी.
तिकडं ए, ते काट्याचं झाड आहे बाबा.
इथं धरायचं असतं मध्ये काय नाही होत त्याला. मध्ये धरून उपटायचं.
ए, ओ, काचेची बाटली.
ए, गुलाबरावचं दिसतंय, गुलाबरावच्या अमानत.
गुलाबरावचं दिसतंय, गुलाबरावचं.
गुलाबराव निरा घाण इथं गुलाबराव करतोय, उचलाय नाही दी टाकून रामजी त्याला आल्यावर सांगू कसं आहे ते.
शेजारी पाजारी आहे की बाटली.
चला चला, असू द्या असू द्या असू द्या, बालिशगिरी कर नका, उचला का नका.
अजून एक गावली.
हा, इथं कोणी इतका कचरा लावलाय?
अंकुश शिंदे.
गावातली माणसं आणून टाकतात लायला नसल्या तर काय करायचं?
शेजारी शेजारी पाजारी आहे की. शेजारी पाजारी आहे. खाली हात लावू
कोंबडी कोणी टाकली या?
शेजारी पाजारी.
हा, कोंबडीचे पकाड सहित टाकल्यात.
हा,
कोणी टाकली कोंबडी बघा.
गुलाबरावचं काम दिसतंय का?
कोंबड्या कापाय फक्त साईला असतो बरं का.
हो.
झाडात ओढून नको, झाडात ओढून नको, काय सोन्या झाडात ओढू नको, काय काढले नाही कसलं.
काय इथं कशाला टाकली? काय इथं कापत पण नाही म्हणला. काही कापत दिसतो. एकदम पाहिजे
झाड एक टाकून कोणी आणून टाकलं तिथं आहे का?
काय पाहायला लागलं?
आता उशा पण आणायला लागली का माणसं?
उत्साही गुलाबरावचं दिसतंय.
तू काय करणार नुसता हे बसतोय. तिकडलं तिकडं तिकडलं कमीत कमी उचलून पण टाक लोकांना. असली मोठी मोठी झाडं तोडतो.
ए दमाने पडते सोन्या,
ए, काय झालं? काय नाही, काय नाही.
काय झालं?
उरक सोन्या, खेळत बसू नको.
दमाने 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 काम करा रे बाबा.
हिड हिदर तिथं खोर खोर सोड.
हे इथलं बरं आलं.
हो, आणि इथं लय काटायचं बघ, ह्याला काट्याला काय करायचं? बबल्या, इथलं काट काढाय.
अरे इथलं भरा आणि तिथं पाट्याने आणतो. हा बाय बोले.
ए सरकी.
तुला खोलं कुठलं? आलं का बॅरिस्टर काय करतोय?
इथलं भर. हा बोल्या बरोबर.
बर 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 सोन्या
हे बर सोन्या.
काय काट गुटकेला आहे पाय कुणाच्या तरी.
खोरेन. बापुराव.
करडून भर.
दोन एवढं भरू लाग.
जाते, मोठं खाडकी कोण नाही.
भरू लाग.
हो एका जागा गोळा कर की.
बर की खोरेन भरायला सोन्या. असं म्हणजे मग भरू लाग म्हणल्यावर काय करू? उरक एवढा इथला डेपो आहे ना, ती तर मसाला ठेवला याने.
घाम आला मला.
काय खोर नाही टाकलं काय? मदत करू लागू.
हा बर बर. एक सारखंच
बघला किती गवत निघतंय या.
थांबे, आधी इथला कचरा टाक. अरे इथं ये, इथलं गोळा करा.
झोप लागली आता मला.
हा खाऊन आलता काय काम करा?
झोप लागली मला. जेवण आलतो, जेवण आलतो.
इकडे इकडे.
बबल्या, तुझ्या नाकाच्या शेंड्याला घाम आलाय.
यासाठी असा घाम गळा लागतो बघ काय.
झाड उगवून आलं झाड घामाने झाड उगवून आलं.
होय अरे पण ते लाडूचा विषय काय? लाडू आणि झालंय काम नको म्हणता उचल का ना काय लागा.
अरे विषय काय झाला माहितीये का? ती लग्नाला गेली तू एका जागेवर लग्नाला
अरे या
होय
जेवत होता आणि हे ना एक घेऊन कशात टाकला.
लाडू
हो, हो, बघितलं का चिडतो लाड म्हणलं चिडतोय कसं बघितलं? हो हो हो.
तुला काय करायचं?
मग तसं करतात का? चार चौकात पाहुण्या रावळ्याचं तसं करतात का?
ए, असू दे, उरका उरका, आपल्याला घाण काढायची.
तुझ्या कशातलं पैसे जात होतो. चल लवकर पंडाल जायचं कामाला.
मला गुरांकडे जायचंय बरं का, मला वैरणीला लवकर उरका.
हा उरका उरका.
घरातली घाण काढायची ती घरात नाही लावायची. आपण स्वच्छता करतो अख्खं कॉलेज.
कोण्या हा हे कुठं आले कुठं गोळा करा.
वाजवायला आणलं तुला इथं. बस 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 बस.
बोल्या ऐक की ही बी भरतो.
इथलं काढायला झालं कोणाला?
बोले बोले, मी ऐकलंय तो गाडी घेतली.
हा. तो तिकडे लावली या.
पेड बिड कधी?
द्यायच्या की.
आम्ही मेलो, आम्ही मशनत गेलो देणार आहे का पेड?
उद्या सकाळच्या बारात 7 वाजता. 7 वाजता द्यायचं म्हणजे समधी आहे. पिलू तुझा पेढा द्यायचा या.
आला का तुला काय?
म्हणजे आपली तार यायची काय? तार असेल ना.
जरा बोल्या बघा. हा टाका की बाई. नुसतं बॅरिस्टर इथलं काम चालू लागते बाई.
हा उचला.
बॅरिस्टर तर नुसतं खायच्या कामात आहे तर.
चल एका जागेवर उचल.
परत त्याला उचलायसाठी थोडं दिसलं. अय, काय झालं?
ए उठ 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 उठ.
होय, काय झालं?
अय, चक्कर आली, चक्कर आली, उचल उचल
सोन्या उठ उठ उठ.
चिकन आली काय?
उचल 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 उचल.
बाकडा.
काय झालं?
चक्कर आली या.
ए चक्कर आली चक्कर ह्याच्यात वर.
चाल बिना कामाचं झोपलाय.
खालचा काढा, खालचा काढा बाबा, खालचा खालचा.
वडा वडा ह्याला बाहेर. चक्कर आली ह्याला बघा, खालच्याला जाऊ द्या, खालचा खाऊन खाऊन चोकालाय.
ह्याला बघा, ह्याला बघा, ह्याला.
अरे नाटक करतोय ही.
नाटक करताय. ठोका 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 विचार.
हाण, हाण, हाण. हाण, हाण. आणि तू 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 का मग झोपला बिना काम करता? हो हो, बस बस बस, मिटावतो का आता.
अरे माझ्या पोटात दुखायला लागलं.
जीवन आणता काय? लाडू आणला असेल तिथं.
हा, बरोबर आहे.
लाडू लाडू 100% लाडू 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 100% काय काय नाही. लाडू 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 खातोय लाडू
कट कर, जाऊन दे त्यांचं तिकडे. चल चल बोले चल.
लाडू
चला एक घ्या आटाप, थोडं राहिले झाडून घ्या फक्त एवढं बसताना चल द्या एकशे सोडून ह्या जाग्यावर तिकडलं झाड भल्या थोडं.
चल ना गाडी चल उठ.
टाका हो, 100 रुपये मागं.
दवाखान्यात जायचं, डोकं दुखतंय.
डोकं काय असलं कसलं डोकं दुखतंय.
सर सर गाडीला धक्का लावू नको. बबन बघू दे इकडं पाठी टाकतो. हा घे बरोबर. हा गाडी नवी आहे, ब्रेक पट केलं. नको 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 नको.
बोल्या बोल्या एकदा बसू दिला का बोल्या? कितीची आहे? कितीची आहे?
18,500ची आहे बाबा. नको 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 बाबा, नवी गाडी आधी तर तिला कॉक बी कसा बसवावा लागतो माहिती का?
18 रुपयाची. बोल्या, पेड बिड काय बोल्या? पेड बिड काय? पेड मागताय ती.
कॉक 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 असा बसवावा लागतो, कसा कॉक खिशात ठेवावा लागतो बाबा.
खिशात घेऊन येईल. पेड मागताय, लाडू मागा सोडून.
लाडू दे तू, पेडा नाही देत, येडाय तू.
तू काय म्हणतात एकटाच कसा झाला?
हो, एकटाच आहे.
हिथलं कडत ह्या डिपू लाव, ह्या डिपू लावायचं म्हणजे जमान कडत कडत की फक्त आपला एवढा सेटिंग फक्त पलीकडनं की जरा झाड तुला का इकडे घे. आता कसं चकाचक दिसतोय एकदम.
आणि एक नंबर दिसतोय या.
ही आता कसं झालं माहिती आहे? वास आहे ना, मग असं मला वाटत होतं बोल्याने काय तर कांड केलाय.
मग अशी लय राडा, मग काय तर.
पण आता स्वच्छता खाली बसाय कसं वाटतंय? स्वच्छ झालं चांगलं मस्त, मच्छर चावणार नाहीत काय नाही, गावात पण तसं वातावरण.
हा,
आणि इथं आपण शेजार
चकाचक वाटतंय. शेजारी पाजारी घाण टाकतात, बाकी नाही काय करत.
पाजारांना सांगू आपण.
हा, मग काय सांगू ना आपला.
हा
म्हणून जास्त
हे कसं लय कचरा झाला.
हा, नाही आता चकाचक झाले, आता काय ओके मध्ये
आता चकाचक दिसतंय आता,
आणि
झाले.
आता काय.
हीच नाही तर आपल्या आजूबाजू घराच्या आजूबाजूचं पण स्वच्छ ठेवायचं,
हा
हो, मच्छर मच्छर डेंग्यूची साथ आली, मच्छर नाही झाली पाहिजे, पाणी सांडपाणी.
हीच आता लक्ष ठेवायचं. हा, नाही तर गेल्या आठवड्यात मच्छराने इतकं फोडून खाल्लंय ना. आणि कसं आहे, परिसर पण आपण स्वच्छ ठेवला पाहिजे.
हा, मग काय
हो हो,
आता एकच लक्ष आणि एकच पक्ष, स्वच्छता अभियान.
हा
मग काय.
घराच्या अवतीभोवतीचा पण कचरा काढला पाहिजे, स्वच्छता, मच्छर झाली नाही पाहिजे.
चला आता झालं इथलं समजा, हातपाय धुवून घेऊ हापशावर.
आणि लोकांना पण सांगू,
हा, घाण काढा घराभोवतानी, मच्छर
हा चला.
नाही तर असत्यात काय काय जण येत्यात
येतात.
मग काय शेजारी पाजारी शेजारी पाजारी पळून बघते तर नुसती हसतात खिकी खिकी करून दात काढून.
बघून जात्यात नुसती.
त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नसतं, चांगल्या कामात व्यत्यय आणणारी लय माणसं असते ती.
हा हा, जळते ते आपल्या बघून.
काय काय?
चला हातपाय घेऊ धुवून आता मस्त.
आपलं गाव आपला अभिमान. चला
हा चला
चला, परिसर स्वच्छ ठेवा.
हात पाय धु आपलं. चला, ते राहू द्या इथंच आल्यावर मी. चला,
चला, गाडी काढू का?
नमस्कार मंडळी, कसा वाटला आमचा भाग? आवडल्यास लाईक करा.
शेअर करा.
कमेंट करा.
आणि सबस्क्राईबर करा.